रोहा शहरामध्ये रोहा रेल्वे स्टेशनजवळ डॉ.सी.डी.देशमुख कालेज शेजारी असलेल्या भंगार गोडाऊनला भीषण आग लागली असून सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाही.
Raigad जिल्ह्यात रोहा तालुक्यात डॉ.सी.डी.देशमुख कालेज शेजारी असलेल्या भंगार गोडाऊनला भीषण आग लागली असून यावेळी पत्रकार महेंद्र गोरे म्हणाले की आम्ही आधीपासूनच या भंगारवाल्यांना शहराबाहेर भंगार साठवण करा असे सांगतोय, परंतु ते काही ऐकत नाहीत. त्यामुळे आज इतका मोठा अग्नितांडव झाला आहे. यानंतर देखील प्रशासनाने लक्ष न दिल्यास मी उपोषणास बसणार आहे. यावेळी सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासन आता तरी याकडे लक्ष देणार का असा प्रश्न उपस्थित होत आहे.
आज ही आगीची घटना इथे कधी होणार याचे संकेत आधीपासूनच होते. यापूर्वी हे सगळे धंदे हे आपल्या रोहा शहरातील शेख सलाउद्दीन गाजी बाबा दर्गा या परिसरात होते. त्यावेळेला पण तिथे आपले ज्येष्ठ पत्रकार रोहा शहरातले असतील त्यांनी सगळ्यांनी विरोध केल्यानंतर हे धंदे तिथून स्थलांतरित होत आले. इथे जेव्हापासून आले तेव्हापासून मी स्वतः व आमच्या इथले सगळे नागरिक इथे हे धंदे होऊ नये त्यासाठी विविध प्रकारे नगरपालिका प्रशासनात लेखी निवेदन देऊन जा विचारत आहोत. परंतु आजपर्यंत रोहा नगर परिषद असेल, महसूल असेल किंवा MSCB असेल यांनी सर्व यांना सुखसुविधा देऊन जणू एक प्रकारे यांची पाठराखणच करत गेले. त्यामुळे इथले हे सर्व धंदे हे दिवसेंदिवस कमी होण्याऐवजी वाढत आहेत. इथे बाजूला डॉ.सी.डी.देशमुख कालेज आहे, समोर रेल्वे फाटक आहे, त्याच्यासमोर रेल्वे स्टेशन आहे व आता इथे आमची इथली नागरिक वस्ती आहे. समजा आजची घटना ही रोहा अग्निशमन दल वेळेत आल्यामुळे थोडक्यात आटोक्यात आली, पण जर इथे कुठला वेगळा जर एखादा स्फोट झाला असता तर ह्या आगीने रौद्ररूप आणखी धारण केले असते व कदाचित जीवितहानी पण झाली असती. भविष्यात जर अशा काही दुर्घटना टाळायच्या असतील तर रोहा नगर परिषदेने यावर जर कारवाई नाही केली येत्या 7 मेपर्यंत तर मी स्वतः उपोषणाचा बसण्याचा विचार करत आहे.
प्रतिनिधी नरेश कुशवाहा, NTV news Marathi, Roha, Raigad.